श्री स्वामी समर्थ. सध्या श्राद्ध पक्षाचे दिवस आहेत, पंधरवडा आहे, पक्षपंधरवडा आहे आणि या पंधरवड्यामध्ये प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या तिथीला श्राद्ध घालणं चालू असतं. परंतु श्राद्ध घालतानासुद्धा किंवा दिवसांमध्ये जे काही दहा दिवस असतात, असं घटना घडली म्हणजे माणूस मेल्यानंतर त्याला आपण जेव्हा त्यांचं पिंडदान करत असतो त्यावेळेला कावळा पिंडीला शिवला की नाही याला प्रचंड महत्त्व दिलं जातं. आणि तो जर शिवला नाही तर त्या आत्म्याची काहीतरी अतृप्त इच्छा शिल्लक राहिली आहे असं आपण म्हणतो. परंतु कावळा पिंडीला शिवला नाही याचं काय महत्त्व आहे हे किती जणांना ठाऊक आहे? नाहीच आहे ठाऊक. आपण फक्त एक रूढी, एक परंपरा, एक लोकं म्हणतात म्हणून श आपण श्राद्ध घालतो आणि श्राद्ध घातल्यानंतर ते पिंडदान केल्यानंतर ते आपण जेव्हा बाहेर नेऊन ठेवतो तेव्हा कावळा शिवतसुद्धा नाही. ह्याचा अर्थ काय हे आपल्याला कळत नाही, परंतु त्याला खूप महत्त्व आहे. मग फक्त कावळ्याच्याच बाबतीत का, इतर कुठलेही पक्षी का नाहीत? त्यांना का नाही, ते का नाही येत पिंडीला शिवायला? कावळा सोडला तर कबूतर का नाही येत पिंडीला शिवायला? पोपट का नाही येत पिंडीला? कावळ्याचंच काय महत्त्व आहे सांगते. माणसांना फक्त उजेडात दिसतं, मांजराला उजेडातही दिसतं आणि अंधारातही दिसतं. वटवाघूळ आणि घुबड यांना फक्त अंधारातच दिसतं. अशी निरनिराळी दृष्टी परमेश्वराने सगळ्यांना दिलेली आहे. तसं त्या पिंडीतला जो त्या पिंडामध्ये जीवात्मा असतो तो जीवात्मा दिसण्याची दृष्टी ही परमेश्वराने फक्त कावळ्यालाच दिलेली आहे. आपली इच्छा पुरी होण्याचे आश्वासन मिळेपर्यंत तो जीवात्मा कावळ्याला शिवू देत नाही. म्हणजे त्या जीवात्म्याला पाहण्याचं जे एक भाग्य कावळ्याला मिळालेलं आहे ते आपल्या कोणालाही तो जीवात्मा दिसत नाही, पण कावळ्याला दिसतो. आणि कावळ्याला तो शिवू देत नाही, कारण जोपर्यंत त्याची इच्छा पूर्ण होत नाही. आणि म्हणून कावळे जवळ येतात पण उडून जातात. खूपदा असं होतं की आपण सगळे म्हणतो नाही नाही आला हं जवळ, नाही नाही आता आला हं, आता कावळा शिवेल हं, आता हे करेल हं, आता नक्की येईल नक्की येईल, असं आपल्याला वाटतं. कावळा जवळ येतो आणि तो परत उडून जातो. ह्याचं कारणच हे असतं की त्या कावळ्याला तो जो जीवात्मा आहे तो अजिबातही त्या पिंड पिंडाला स्पर्शही करू देत नाही.
आणि म्हणूनच ते जवळ येतात आणि उडून जातात. आता मृत व्यक्तीच्या कावळ्याच्या रूपाने जी व्यक्ती मृत झालेली असते, जी व्यक्ती मृतात्मा असते, ज्या व्यक्तीला मृत्यू पाहून काही दिवस झालेले असतात, मुख्य म्हणजे त्याचं महत्त्व असतं दहाव्याला. आपण म्हणतो ना दहाव्याला बोलवतो आपण सगळ्यांना, तर का त्या दिवशी कावळा शिव पिंडीला शिवण्याचा दिवस असतो, म्हणून दहाव्याला सगळेजण बोलवतात. तर त्या दिवशी म्हणजे जी व्यक्ती आपण म्हणतो, तर आपण जेव्हा कुणालाही दहाव्याला बोलवतो तेव्हा त्या दहाव्याला जेव्हा ही लोकं येतात तेव्हा ही सगळी लोकं हेच बघत असतात की हा कावळा पिंडीला शिवतोय की नाही. प्रत्येकाची नजर त्या कावळ्याकडे असते की हा कावळा आता पिंडीला शिवतो की नाही, तो शिवला रे शिवला की आपण नाही काही इच्छा राहिलेली नाही, असं आपण सगळेजण म्हणतो. मला एक प्रसंग असा आठवतोय की माझ्या म्हणजे माझे मोठे दीर ज्यावेळेला अचानक वारले, काहीच म्हणजे ध्यानीमनी नसताना ट्रीपवरती गेले होते आणि ट्रीपवर गेल्यानंतर तिथे एक दगड उचलायचा निमित्त झाला, कारण त्यांची कार अडली होती आणि तो दगड मध्येच होता, म्हणून त्यांनी तो दगड उचलला म्हणून ते वाकले आणि तिथेच ते कोसळले. त्यानंतर दहा दिवसांनी जेव्हा त्यांचं पिंडदान झालं, त्या पिंडदानामध्ये कावळा येऊन पटकन पिंडीला शिवला. त्यावेळेला माझ्या मोठ्या जाऊबाई पटकन म्हणाल्या त्यांच्या मुलाला, बघ बाबांचं काहीही आपल्यामध्ये जीव नव्हता, त्यामुळे बघ कसा कावळा पटकन शिवून गेला त्या पिंडीला. ह्याचा अर्थ काय आहे, त्या व्यक्तीच्या काही आशा शिल्लक नव्हत्या. अचानक ती व्यक्ती गेलेली असली तरीसुद्धा काही त्या व्यक्तीच्या मनात राहिलेल्या नव्हत्या अपेक्षा. तर ह्याच्या मागचं काय आता हे गणित काय आहे याच्या मागचं, तर जेव्हा मृत व्यक्ती ही जेव्हा कावळ्याच्या रूपाने येऊन पिंडीला स्पर्श करते तेव्हा समजूत असते की प्रत्यक्षात तसे नसून तो जीवात्मा इच्छापूर्तीचे वचन मिळेपर्यंत त्या कावळ्यास मज्जाव करत असतो. म्हणजे जोपर्यंत त्याला स्वतःला असं वाटत नाही की नाही आपली, म्हणून बघा तुम्ही काही जण बोलतात बघा की हो आम्ही ताईचं लग्न करून देऊ, हो आम्ही दादाकडे लक्ष देऊ, हो आम्ही आईकडे लक्ष देऊ, असं बरेच जण आपण बोलतो, म्हणजे लोक बोलतात बघा, आणि मग तो कावळा स्पर्श करतो. म्हणजे असे चार पाच वाक्य तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला अंदाज असतो की कशामध्ये आपल्या काकांचा, मामांचा, भावांचा जीव अडकला आहे. तर त्याप्रमाणे आपण तिथे ते वाक्य बोलतो आणि एक चार पाच वाक्य बोलल्यानंतर एका वाक्याला कुठला तरी येऊन तो कावळा त्या पिंडीला शिवतो. याचा अर्थ काय होतो की ती इच्छा तुम्ही पूर्ण करणार हे जेव्हा त्या जीवात्म्याला कळतं तेव्हा तो जीवात्मा परमिशन देतो, परवानगी देतो आणि तो कावळ्याला शिवायला हे करतो, मज्जाव करत नाही, प्रतिबंध करत नाही आणि मग तो कावळा तिथे येऊन शिवतो. हे त्याचं महत्त्व आहे. तर आता आपण पिंडाला जो कावळा शिवला पाहिजे असं म्हणतो, तो कावळाच का शिवला पाहिजे? तर त्या कावळ्याची दृष्टी आहे म्हणून. कारण जीवात्मा दिसण्याचा दृष्टी ही फक्त कावळ्यालाच आहे. त्याचे डोळे लेन्सप्रमाणे असतात बघा, तयार केलेले आहेत. तर आपणास त्या पिंडीतला जीवात्मा दिसू शकेल, त्याच्यासारखे जर लेन्स आपल्या डोळ्यात असतील तर ते आपल्यालाही दिसू शकेल, परंतु तसं नाही आहे. त्यामुळे ह्या एका जर्मनीतल्या संशोधकाने ह्याच्यावरती तशी लेन्स करण्याचा प्रयत्नसुद्धा सुरू केलेला आहे. तशी ते लेन्स तयार झाली तरीसुद्धा आपल्याला जीवात्मा दिसू शकणार नाही, कारण लेन्स हे जीवात्मा दिसण्याचे साधन नाही आहे, तर लेन्सबरोबर ती दृष्टीसुद्धा लागते. ती दृष्टी तुम्हाला मिळणार नाही. ती दृष्टी परमेश्वराने फक्त कावळ्याला दिली आहे. कावळ्याला एकच डोळा असतो, तो जेव्हा डावीकडे बघतो तेव्हाही एकच डोळाने बघतो आणि जेव्हा उजवीकडे बघतो तेव्हा त्याचा डावा डोळा बंद असतो. त्यामुळे त्याच दृष्टीने तो फक्त बघतो, म्हणून त्याला एकाक्ष म्हणलेला आहे बघा तुम्ही. तर त्यामुळे काय होतं की अनेक माणसांना ती दृष्टी दिली म्हणजे लेन्स दिले तरी ती दृष्टी असणार नाही. म्हणून डोळ्यासारखा डोळा असूनही माणसांना अनेकांना दिसत नाही, कळत नाही, कारण ती दृष्टी नाही आहे. तर दुसऱ्या माणसांना त्यांचे डोळे इतर माणसांप्रमाणे दिसण्यात, पण दिसण्याची शक्ती त्यात नसण्यात हे महत्त्व आहे. म्हणजे दिसण्याची शक्ती ही सूर्याची असते. परमेश्वराच्या नेत्रापासून सूर्य निर्माण झाला आहे. चक्षोः सूर्यो अजायत असे पुरुष सुक्तात म्हटलं आहे. तसेच सूर्यो मेच क्षुश्रित शिश्रिता असे एक दुसरे वचन वेदात आहे. ह्याचा अर्थ पाहण्याची शक्ती सूर्यामुळे मिळते. डोळा हे पाहण्याचे साधन आहे आणि म्हणून कावळ्याच्या डोळ्यासारखी लेन्स तयार केली तरीसुद्धा त्यात सूर्यशक्ती नसणार. ध्वनिपितीत प्राणशक्ती नसते, त्याप्रमाणे त्या डोळ्यांनी जीवात्मा दिसणे शक्य नाही. जीवात्मा हा वायुरूप असतो आणि कावळा एकाक्ष, नजर तीक्ष्ण, सूक्ष्म, दहा दिवसा पावे तो सूक्ष्मदेह जर वासना राहिली असेल तर तो त्या पिंडाभोवती फिरत राहतो आणि म्हणून कावळ्यास तो दिसल्यामुळे काकस्पर्श होत नाही. जोपर्यंत कावळ्यालाचा अर्थ काय, तर जोपर्यंत कावळ्याला तो जीवात्मा दिसतो तोपर्यंत कावळा स्पर्शच करत नाही. आणि ज्यावेळेला माणसं म्हणतात की आम्ही तुमच्यासाठी आम्ही अमुक एक करू, तुम्ही मुक्त व्हा, आम्ही तुमच्यासाठी दादाचं लग्न करून देऊ, ताईचं लग्न करून देऊ, असे जेव्हा आपण बोलतो आणि कावळा स्पर्श करतो त्याचा अर्थच हा होतो की तो जीवात्मा मुक्त होऊन निघून जातो, तो कावळ्याला दिसत नाही आणि म्हणून कावळा हा काकस्पर्श म्हणतो आपण ज्याला, तो स्पर्श करतो त्या पिंडाला. हे त्याचं महत्त्व आहे. हालचालीतनं तो जो एक इच्छापूर्तीचे आश्वासन मिळाले की तो जो सूक्ष्मदेह असतो तो निघून जातो. हालचाल नाही म्हणून काक स्पर्श होतो, म्हणजे कावळा त्या पिंडाला स्पर्श करतो. तर कावळा हा वैवस्वत कुळात जन्माला आलेला आहे.
जोपर्यंत वैवस्वत मनंत्वर आहे तोपर्यंत कावळा हा यमराजाचा द्वारपाल आहे असं म्हटलं जातं. म्हणून पिंडाला काकस्पर्श झाला म्हणजे आपण मृतात्म्यास यमद्वारे प्रवेश मिळाला असे श्रीरामांनी कावळ्याला वरदान दिले आहे. आणि म्हणून कावळ्याला दररोज अन्न का दिले पाहिजे, तर त्याचं कारण हे आहे की कावळा हा अन्नरूपाने पापाचे भक्षण करतो आणि श्राद्धात जर अन्न दिले तर यमलोकी पितरांना जो काही त्रास होतो तो होत नाही. म्हणून कावळ्याला जर रोज अन्न दिलं तर फारच छान, कारण कावळा हा एक आत्मारूपी पक्षी आहे आणि श्राद्ध पक्षात जर तुम्ही त्यांना अन्न दिलं तर त्याचं फ महत्त्व आणखीन आहे. तुमचे जे हे पितर असतात ते पितर येतात, अन्न खाऊन जातात आणि तृप्त होतात. आणि म्हणून या दिवशी आपण कावळ्यांना अन्न दिलं पाहिजे. हे लक्षात ठेवा की आपले पितर गेल्यानंतर आपण समजतो की आता काय ते येणार नाहीत वगैरे, असं नसतं. ते येत असतात, आपल्या क कुटुंबांना भेटत असतात, त्यांना उत्सुकता असते, पण त्यांना तृप्त करणंही तितकंच गरजेचं असतं. तेव्हा हे कायम लक्षात ठेवा की श्राद्ध पक्षाचे महत्त्व काय आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि नवीन असाल तर ब्रम्हांडनायक नायक ह्या स्वामींच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.